सो गाईज, आता आम्ही फायनली कसारा घाटात पोहोचलो आणि ट्रेन मध्ये बसलो. मस्त जागा पण भेटली. आता ऑन the way मुंबईला जाऊ. पुढे जाऊन आमचा ब्लॉग कंटिन्यू नक्की बघा, आम्ही काय काय एन्जॉय करणार आहे, काय काय आणि कुठे कुठे जाणार आहे. हॅलो, जाऊ द्या आता. मला लय भूक लागली होती, एवढी भूक लागली होती. मग शेवटी आम्ही गेलो, आता तेच खातो. तिकडे गेल्यावर काहीतरी खाऊ. एवढंच काम आहे, खाणं आणि कागद फेकणं वास. हो हो, गुड गुड.
2000 रुपये फाईन आहे एकाला.
तर असं झालंय, आता कधी पोहोचू तिकडे, कधी सर्व होऊन जाईल. मस्त छान पक्का.
मला
कंटिन्यू राहा गाईज, आमचा ब्लॉग कंटिन्यू बघा, म्हणजे आम्ही काय काय मजा मस्ती करू, काय काय आणि सगळं तुम्हाला बघायला भेटेल या ब्लॉग. सो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आमच्या युट्यूब चॅनलला, ज्याचं नाव आहे Roshan and Nikita YouTube channel.
1000 रुपये बरोबर
Thumbs up.
बघा, बघू शकता तुम्ही पब्लिक. हिला नुसतं खायचंच पाहिजे ते, फक्त खायला पाहिजे तिला बस, बाकी काहीच नाही.
उतरायचं, चढायचं
बघा.
ते घेत असत.
मग ते तिकीट टाकायचं तर आपल्याला पुढं तिकीट काढलं त्याचा पुढं आपल्याला
खायचं का? नाही बोलायचं.
एक स्टेशन उतरलो आम्ही.
बोल पटकन.
म्हणजे आपलं विमानतळ बाजार होता ना, ते स्टेशनला उतरलो.
चल, मकडू नको.
काही कांदा बांधा काय ना तिकडे, कांदा बांधा ना.
मला खूप भूक लागली म्हणून
बोल ना पटकन.
म्हणून ही भेळ घेत.
ते स्टेशन उतरलो. आता म्हणत आहे आईस्क्रीम खायची, आईस्क्रीम
ठेवू का मग?
हा.
कट.
आम्ही 5 आईस्क्रीम.
भेळ भुक्कडकडे देण्यात आलेली आहे गाईस.
त्यांना माहिती आहे एवढा मोठा मतदान आहे लाखोचा. ती मी राहतो ती स्टँडर्ड वस्ती आहे.
नीट धरायची, त्याच्यात फोन सुद्धा ठेवलेला आहे मी, समजला का?
ना
नीट.
अच्छा अच्छा.
तुझं बोलायला
जर फोन हरवला तर तू आहे आणि मी आहे, इकडंच बोलते मी, इकडे तिकडे बघू नको, समजला? हटको ना हटकोन.
आपलं येतात का आपले पांडुरंग तात्याला साडे
माझी बॅग फक्त हरव, मग तुला सांगते मी.
अच्छा, यही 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 सॉरी.
सगळं हात सांभाळतोय, म्हणजे ही बॅग पासून तर माझ्या छोट्या बॅग पर्यंत.
किती एकर आहे ते?
मस्त एन्जॉय.
काय ते इथं मग?
आई बघतील ना व्लॉग, आई म्हणतील ना मग.
आपला
फायनली निघाली आहे, आता आम्ही निघत आहोत. ट्रेन नाही, सॉरी लोकल. हो ना काय
बजेटमध्ये असेल तर पण मला आपल्या इकडच्या लोकांना काही सांगत नाही. आम्ही सांगत नाही मी विकत घेतो असा, आम्ही दुसऱ्या घेतो.
आलं बा थोडंफार ब्लर.
कोणतरी गरीबाला उभा करा, आज जमीन घेतो.
बघा तुम्ही आता.
तर आता फायनली पोहोचलो आहो गाईज कल्याणला आणि आता पाणी बॉटल घेतली, खूप तहान लागली होती, पाणी वगैरे पिऊ. आता जाऊ एक नंबर स्टेशनला, जी आणि ते येत आहे घ्यायला, नंतर मग पुढे ना रोशन. चलो.
बोर्ड ऑफिसर का कहना यह है, अभी बता रहा तुम धंधे वाले हो.
गाईज आम्ही जे आणि ही सोनूची वाट बघतोय कधीची, येत आहे आता ते. उभं आहे आम्ही इकडे, त्यांना सांगतो इथं उभं आहे, उभं आहे, ते कन्फ्युज होतं, आम्ही पण कन्फ्युज होतो. फायनली हे दोघं आले बघा गणगण करत.
अरे ओके झाला ना, त्याला कुठं काय लागेल बा बरं. अरे काय तो
भेटलो का आम्ही? त्यांनी धरली शेवटी बॅग.
डायरेक्ट जाणार शेडिंग वर जाणार.
तशीच आहे अगं, तिथे माणूस तसे.
तशीच आहे, तशीच आहे.
आम्ही तिकडे होतो आधी.
तिकडे गेलो आप काय आहे?
लाल आलो होतो. थोडंसं बरं वाटलं पण बापरे.
तर फायनली गाईज आता आम्ही रिक्षामध्ये बसलोय, चाललोय घरी.
बसलोय आणि चाललोय जियाच्या घरी. काय तिकडे बसलोय.
काय हो?
बघू शकता गाईज आता रिक्षा चालू झाली आहे. आता मग घरी जाईल आणि फ्रेश हो
फ्रेश
फ्रेश होऊ, मग दादर जाऊ.
मग
मग हा आता जाऊ.
मग दादर
आता जिया जिथे घेऊन जाईल तिथे जाऊ,
मरीनला जाऊ, तिथे जरा स्टे करू, बघू.
कारण की इकडचं सगळं हिला माहिती आहे.
चला सगळ्यांना घेऊन चला.
चलो गाईज.
म्हणजे जॉब लवकर भेटू शकतो ना
जॉब म्हणजे भरपूर आहेत ग, पण करणाऱ्यासाठी भरपूर.
मग.
सोन्या मग परत तिकडे येतोय का? का बरं
हो.
बोलून घेतलंय मला.
का बोलू घेत
नाही रे बरं
मुंबईमध्ये
इकडं पावसाळ्यात नाही घाण, यांच्या इकडे ना एवढं पाणी साचतं. अरे
बदनाम नका करू आमच्या मुमबईला.
सांगतो जे रिलेटिव्ह आहे.
आपल्या इकडे पण साचतं रे, असं नाही की नाही साचत.
आपल्या इकडे एवढं नाही साचत कधी.
आमच्या इकडे गंगेचा पूर बघितला किती मस्त आहे गोदावरीचा.
काय नाही, नाशिकला एवढा एवढा पाऊस झाला का?
नाही काय माहिती.
नाही तर येणार.
ऑन आहे का?
जियाचं घर इकडे बरं.
तर फायनली गाईज आता आम्ही पोहोचलो आहे
काका ढाब्याला.
काका ढाबा.
नाव फक्त काका ढाबा आहे, पण मला ढाबा कुठे दिसत नाही.
आडिवली काय आडिवली?
कशी नाही बोलायची हिंमत त्यांची.
तिथं पॉज, तिथं टुंग करावं लागेल बरं का ब्लॉग मध्ये.
आलंच आहे तिचं, मला माहिती काय याच्यात.
परत गडबड होईल.
असं नको बोलू, ती माझी फ्रेंड पण होती, समजलं का? आलो आम्ही.
दोनच फक्त.
बरं, जास्त बोला मग काही नाही.
ते पैसे लागते नाही मला बोलायला आहे की जास्त बोललं तरी चालेल.
मग
पण त्या दिवशी आले तर ते शांत होते.
खूप दिवस बोलत होता तुम्ही, या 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 हा.
साखरवाडीला होते ना मला का हो तुम्हाला काय म्हणताय?
हा, म्हणून का?
पप्पा लय शांत होते मला. फर्स्ट भेट होती पप्पाची तुमची म्हणून.
आता काका बाहेर आहे.
काजळी नाचत होते ते मेट्रो वगैरे राहून म्हणजे पायामध्ये घुसलं का तर मराठी गाण्यावर.
तर आता आम्ही पोहोचलो आहोत जियाच्या घरी. चहा नाश्ता वगैरे सगळं झालेलं आहे. तर आता आम्ही जातो मरीनला, तिकडे फिरू, मस्त एन्जॉय करू. त्याच्यानंतर मग उद्याचा पण ब्लॉग येईल
येईल. आणि आता तुम्ही कंटिन्यू बघा ब्लॉग. आम्ही आता मरीनला चाललोय, थोडं एन्जॉय करू. बघा तुम्ही कंटिन्यू ब्लॉग करू. चलो.
चल ना, मी थोडं घेतो ना क्लिप.
तर आता आम्ही जात आहोत गाईज मरीन ड्राईव्हला. तर आता आम्ही मस्त नवीन नवीन रील्स काढू मरीनला. तर तुम्ही आमच्या अकाउंटला लवकर फॉलो नसेल तर फॉलो करून घ्या आणि युट्यूब चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. तिकडे पण आमचे नवीन नवीन रील्स वगैरे येतील छान छान. ब्लॉग कंटिन्यू बघत राहा.
बाबा
चार्जिंग
इकडं
नाही नाही म्हणता म्हणता आमचा प्लॅन झालाय सक्सेस एक तरी. आधीचा जो फ्लॉप झाला होता, पण हा ब्लॉग नक्की येईल तुमच्या भेटीला.
ते पण कॅन्सल होणार.
उद्याच येणार आहे. मी त्याला उद्याच एडिट करायला सांगणार आहे, उद्याच टाकायला सांगणार आहे. त्याच्यानंतर त्याचा पुढचा ब्लॉग राहील, तो आमचा फेवरेट राहील, तो म्हणजे एकविरा देवीचा. तो तुम्ही नक्की बघा. ठीक आहे, बाय.
बघू शकता आता फायनली आम्ही रिक्षामधून उतरलोय. तर बघा आता आम्ही चाललो आहे मरीनला. तर जायचं होतं, बघू आता पुढचा प्लॅन आहे. तर खूप टाइम झालाय, तर आम्ही आता दादरला चाललो आहे.
बघू, जाणं झालं तर जाऊ नक्की, जाणारच आहे मी, मला जायचं.
बरं ठीक आहे, ओके. तिकीट काढून येतो आता, पळत गेलाय तिकीट काढायला.
Behind the scene guys, Sonu गेला तिकीट काढायला, पण त्याला तिकीट म्हणजे काढायच्या वेळेस समजलं की तिथं कॅश नाही अलाउड, फोन पे अलाउड आहे. मग तिथे तो गेला. आता ह्या दोघांचे भांडण झाले सुरू.
जाऊ दे.
थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 4
फायनली आपण
थांबलोय आम्ही. बसलोय, जागा भेटली. असता असता मजा आली. आमची गाडी म्हणजे खरं सांगू का, आम्हाला ना फोर व्हीलर मध्ये जायला आवडतो खूप, पण विषय काय झालाय आमचा, आम्हाला लोकल मधनं प्रवास करायचा होता, त्याच्यामुळे आम्ही लोकल. तर तुम्हाला वाटेल की अरे काय हे लोक याच्यात जात आहे त्याच्यात जात आहे, पण आम्हाला ना लोकल मध्ये प्रवास करायचा, त्याच्यामुळे म्हणजे कसं असं बरं वाटतं ना असं, म्हणून नाही. मग काही काही लोक कसे म्हणतील अरे या या, समजलं ना, समजलं मला इशारा का.
बघू शकता सोनू भाई पण आपल्या सोबत आहे. आता आम्ही बघतो दादरला जातो, बघतो काहीतरी करतो.
Station Thane. The gap between the footboard and platform while alighting from the train.
तर आता आम्ही जात आहोत दादर. होतं माहिती का, आम्ही नाशिककर आहे, आम्हाला कुठे पण थंडी वाजते ना, मुंबई असो या नाशिक असो, त्याच्यामुळे ना आम्ही कॅरी करतो म्हणजे करतो. काही असं बघा, जियानी पण सुद्धा स्वेट शर्ट घातले का, कारण आम्ही नाशिककर, आम्हाला थंडी कुठे पण वाजते.
मुंबईकर आहे ना.
आम्ही मुंबई गेले, आम्हाला दोन्ही सोबत कुठला पण ऋतू असो तरी आपल्याला थंडी ही वाजते, कारण वातावरण आहे. गाईज फायनली उतरलो दादरला. आता इथे चालेल, मला नाही माहिती का कसं आहे सांगा.
छान आहे टेस्ट.
मुंबईचा
एवढ्या हावरावाडी खाताय ना की कधीची भूक लागली होती.
मुंबईचा वडापाव म्हटल्यावर टेस्ट तर राहणारच.
हो का, बघा. मंदिरात. सो गाईज आम्ही आता चैत्यभूमीला पोहोचलेलो आहे. तर तुम्ही बघा इकडे, आम्ही तुम्हाला दाखवतो. दादर कॅन्सल झाला ऍक्च्युली आमचा. दादर नाही, सॉरी, मरीन ड्राईव्ह कॅन्सल झाला. मरीन ड्राईव्हला जाऊ उद्या किंवा परवा. पण आता इथं आलो कारण की लेट झालं आणि गाडी पण नव्हती त्याच्यामुळं. मग आता इथं हा ब्लॉग बघा तुम्ही, इथं तुम्हाला दाखवतो त्याच्यानंतर पुढचा ब्लॉग. Thank you.
हा, तर सगळ्यांना क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, तर आज ब्लॉग आम्ही एंड करत आहे.
कारण की खूप दमलो आहोत.
दमलोय, आता घरी जातो, मस्त जेवण वगैरे करतो आणि तुम्ही ब्लॉग बघा, कसा वाटला ते पण सांगा, कमेंट करा आणि खूप सारं प्रेम द्या.
कंटिन्यू हा लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आमच्या युट्यूब चॅनलला, Roshan and Nikita YouTube channel.
शेअर करा, सबस्क्राईब करा YouTube channel.
Bye.
Thank you.